पाठीमागे आहे ना, पाठीमागे आहे ना.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि मनोजदादा जरांगे पाटील साहेब पेढे भरवत आहेत. आपण या ठिकाणी ज्यांनी शब्द खरा करून दाखवला ते महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना या ठिकाणी मी मनोज दादांना विनंती करतो. मी
पाटलांचा पेज मी चालवतो पूर्ण. पूर्ण पेज मी चालवतो, social media.
Very good, very good, very good.
चार लाख चार लाख अठ्ठावीस हजार इंस्टा आहे, एक लाख पंचवीस हजार फेसबुक.
या ठिकाणी मनोज दादा यांना भगवा शाल देऊन सन्मानात आहे. मी मनोज दादांना विनंती करतो. या ठिकाणी छत्रपतींची ज्यांनी शब्दाची पालना केली, यांनी या ठिकाणी मनोज दादांना मी विनंती करतो, आपण मुख्यमंत्र्यांचं चाल द्या, चाल खतगावकर साहेब, चाल द्या, खतगावकर साहेब चाल.
पाठीमागे आहे ना, सगळे पाठीमागे आहे, पाठीमागे आहे ना.
या ठिकाणी मी ज्यांनी हा शब्द पूर्ण करून दाखवला ते महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांना मनोज दादा यांच्या माध्यमातून भगवी शाल देऊन या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे.
पाटील, पाटील, पाठीमागे आहे ना. याच्यात
मनोज दादा, आपण मुख्यमंत्री महोदय या ठिकाणी सन्मान करायचा आहे. हा. दोघांनी मुख्यमंत्री महोदयांच्या हाताने एक तलवार द्या. हो, मराठ्यांची शान ही तलवार आहे आणि क्रांतिकारक नेत्यांनी मराठा समाजाला दिलेला शब्द पाळला, अशा दोन्ही क्रांतिकारक नेत्यांनी.
नाही, उलटा झाला, उलटा उलटा उलटा.
हो, आपण सगळ्यांनी आता बाजूला व्हायचंय. सगळ्यांना विनंती आहे, सर्वांनी आपण बाजूला व्हायचंय. चला चला, बाजूच्या सगळ्यांना विनंती आहे, तिकडे बाजूला व्हा. स्टेज रिकामा करा, स्टेज रिकामा करा.
हो, एक मिनिट, मला फोटो काढते बरं आता.
चला विनोद जोगळे साहेब, मी या ठिकाणी जो ऐतिहासिक क्षण
हो, एक एक मिनिट, व्हिडिओ घ्या तुम्ही.
या ठिकाणी मी मनोज ए नंतर करा थोडा.
एक मिनिट.
मनोज दादा यांना विनंती करतो, आपण आपलं मनोगत व्यक्त करायचे.
या बाहेर, बाहेर या. चला चला, पाठीवा पाठीवा, कोपऱ्यात थांबा सर.
मी मनोज दादांना विनंती करतो.
अरे सर, याला.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.